नमस्कार मित्रांनो, Learning With Aaradhya चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले या विषयावर अतिशय सुंदर मराठी कविता. सावित्रीबाई फुले. सावित्री निघाली बघा अहो शाळेत शिकावयाला. सावित्री निघाली बघा अहो शाळेत शिकावयाला. लोक कर्मठ जमले हो तिला धोंडे मारायला. लोक कर्मठ जमले हो तिला धोंडे मारायला. सावित्रीला त्यांनी बघा दिला जरी त्रास. सावित्रीला त्यांनी बघा दिला जरी त्रास. तिळभर ना डगमगली ना सोडला तिने ध्यास. तिळभर ना डगमगली ना सोडला तिने ध्यास. ध्यास स्त्री शिक्षणाचा या सावित्रीने घेतला. ध्यास स्त्री शिक्षणाचा या सावित्रीने घेतला. स्त्री जातीच्या मुक्तीची पहा घेऊन या आस. स्त्री जातीच्या मुक्तीची पहा घेऊन या आस. माझी सावित्री निघाली तोडण्या बंधनाचे फास. माझी सावित्री निघाली तोडण्या बंधनाचे फास. ज्ञान देऊनी स्त्रियांना रस्ता मानाचा दावण्या. ज्ञान देऊनी स्त्रियांना रस्ता मानाचा दावण्या. बालविवाह सतीप्रथा केशवपण विधवा माता. बालविवाह सतीप्रथा केशवपण विधवा माता. या अन्यायकारक प्रथा त्यांना उखडून टाकण्या. या अन्यायकारक प्रथा त्यांना उखडून टाकण्या. पहा ज्योतिसंग हिने खूप सोसल्या हो यातना. पहा ज्योतिसंग हिने खूप सोसल्या हो यातना. माझ्या सावित्रीची पहा काही गोष्टच होती न्यारी. माझ्या सावित्रीची पहा काही गोष्टच होती न्यारी. अर्धांगिनी ही ज्योतिबांची पहा आद्य शिक्षिकाही झाली ही. अर्धांगिनी ज्योतिबांची पहा आद्य शिक्षिकाही झाली ही. त्या सावित्री मातेला मुजरा माझा मानाचा करण्या. त्या सावित्री मातेला मुजरा माझा मानाचा करण्या. आता ही सावित्री अहो शाळेत शिकवण्या. आता ही सावित्री अहो शाळेत शिकवण्या. धन्यवाद. अशाच प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.